यानंतर अत्यंत आनंदाची बातमी, पंतप्रधान मोदींनी शतकांच्या संघर्षाची आठवण केलेली आहे. राम मंदिराच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मोदींनी ही पोस्ट केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अयोध्येतील राम मंदिरामधील रामलल्लाच्या मूर्तीच्या अभिषेकाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्यात. अयोध्येमध्ये रामलल्लाच्या अभिषेकाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा असं ते आपल्या ट्विटमध्ये म्हणालेले आहेत. शतकानुशतके बलिदान, तपश्चर्या आणि संघर्षानंतर बांधलेलं हे मंदिर आपल्या संस्कृतीचा आणि अध्यात्माचा एक महान वारसा असल्याचं पीएम मोदींनी एक्स पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. पंतप्रधान मोदींची ही पोस्ट आपण पाहतोय. अयोध्येतील रामलल्लाच्या अभिषेकाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. शतकानुशतके बलिदान, तपश्चर्या आणि संघर्षानंतर बांधलेलं हे मंदिर आपल्या संस्कृतीचा आणि अध्यात्माचा एक महान वारसा आहे. मला विश्वास आहे की हे दैवी आणि भव्य Ram Mandir विकसित भारताच्या संकल्पाच्या पूर्ततेसाठी एक मोठी प्रेरणा बनेल.